मित्रांनो, मुली म्हटलं की पालकांना सर्वात जास्त टेन्शन असतं ते त्यांच्या सुरक्षेचं. बाहेर टपून बसलेले नराधम मुलींसोबत कधी काय करतील सांगू शकत नाही. असाच एका बापाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ज्यामध्ये बापाने जी कृती केलेली आहे खरोखरच तुम्ही त्या बापाचे कौतुकच कराल. व्हिडिओ नक्की काय ते पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती असेल, एखादी वस्तू खाली पडली की उचलण्यासाठी आपण वाकतो. काही वेळा आपल्या शरीराचा जो भाग दिसायला नको तो आपल्या नकळत दिसतो. आता तर या चिमुकल्यांना आपण बोलून समजावू शकत नाही, त्यांना कृतीतच करून दाखवावे लागणार. कारण लहान मुलं कृतीतच अनुकरण करतात, म्हणजे जसं त्यांना दिसतं ते तसं करतात. त्यामुळे या बाबाने ती कृती परफेक्ट व्हावी यासाठी स्वतः मुलींचे कपडे घातले आणि तीन मुली आणि वडील एकमेकांसमोर उभे आहेत. ती व्यक्ती एक वस्तू जमिनीवर टाकते आणि त्यानंतर कुणीही सामान्यपणे खाली वाकून बसून ती वस्तू उचलेल अगदी तशीच उचलते. यावेळी ड्रेस घालून सर्व काही दिसते, त्यामुळे ती वस्तू उचलून ही व्यक्ती पुन्हा जमिनीवर टाकते आणि आपला ड्रेस पायात जवळ करून मग खाली बसून ती वस्तू उचलावी हे या व्यक्ती त्या मुलींना दाखवतो आणि मुलीही तसं करतात. व्यक्ती त्यांच्या भाषेत त्या मुलींना काय करायचं आणि काय नाही हे सांगते. ती भाषा आपल्याला समजत नसली तरी कृती मात्र नक्कीच समजलेली आहे. बापलेकीच्या या व्हिडिओनं सर्वांचं मन जिंकून घेतलेलं आहे. यावर बऱ्याचशा कमेंट येत आहेत. या बाबांचं कौतुक केलं जात आहे. असे वडील सर्वांकडे असावेत अशा सुद्धा काहींच्या कमेंट्स आलेल्या आहेत. तुमच्या कमेंट्स जरूर कळवा.